आम्ही वारकरी परिवार संस्थेकडून पंढरपूर येथे धर्मशाळेचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेकडून दिनांक 9 जून रोजी नांदेड जिल्ह्यातील व राज्यातील वारकऱ्यांच्या सोयीसाठी पंढरपूर नगरपालिका क्षेत्रात घेतलेल्या जागेवर धर्मशाळेचं भूमिपूजन संपन्न झाले असून या भूमिपूजन सोहळ्यासाठी श्री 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 1008 गुरुवर्य प्रयागगिरीजी महाराज, श्री मोहनगिरीजी महाराज, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण राम महाराज पांगरेकर, संस्थापक सचिव हरिभक्त पारायण व्यंकट महाराज जाधव माळ कवठेकर, प्रसिद्ध उद्योजक जगन्नाथ चक्रवार, स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री विजयरावजी देवडे, सहसचिव प्रभाकर महाराज, कोषाध्यक्ष शिवाजी मदमवाड, संस्थापक सदस्य प्रवीण महाराज पार्डीकर, गुलाबराव उबाळे, हरिनाम कदम, भगवान पाटील रहाटीकर, बंडू पाटील कदम, संस्थेचे मार्गदर्शक श्री रावसाहेब पाटील, श्री दत्तराम पाटील एडके, श्री दत्तराम गोरठेकर, श्री शिवाजी पांगरेकर, श्री बालाजी जाधव, श्री बालाजी पाटील भरकडे, श्री लक्ष्मणराव शिरुळे, महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख चंपतराव पाटील डाकोरे, श्री गणेश पाटील पवार, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा सौ अनिताताई पतंगे, सचिव सौ कालिंदीताई पंढरपूरकर, उपाध्यक्ष सौ कान्होपात्राताई कुंडलवाडीकर, महिला सदस्य सौ जयश्रीताई जाधव सह शेकडो भाविक भक्त भजनी मंडळ पंढरपूर येथे उपस्थित होते. सर्वांनी श्री विठ्ठल रुक्मिणीचे सकाळी 7 वाजता दर्शन घेऊन 9 ते 11 या वेळेत नामदेव पायरी ते गुरुदेव नगर पंढरपूर इथपर्यंत टाळ मृदुंगाच्या गजरात नामघोष करत शेकडो भाविक भक्त शोभायात्रेत सहभागी झाले होते. या शोभायात्रेत भाविकांना जागोजागी फळे वाटून स्वागत करण्यात आले. शोभायात्रा संपन्न झाल्यानंतर धर्मशाळेच्या जागेवर श्री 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 1008 महंत प्रयागगिरी महाराज व श्री मोहनगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन व संस्थेचे नामफलकाचं अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण राम महाराज पांगरेकर, कार्यक्रमाचं सूत्रसंचलन हरिभक्त पारायण व्यंकटराव पाटील जाधव माळ कवठेकर यांनी केले. या प्रसंगी राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय पदाधिकारी उपस्थित होते.
यात प्रभाकर पाटील पवळे, बालाजी पाटील शिंदे, सोपान पाटील गिरे, विठ्ठल पाटील धारजने, मुखेड तालुका अध्यक्ष मारुती गणेशराव पाटील वडजे उंदरीकर, दुवेधन पाटील बोडके जाहुरक, वसंत पाटील डोईफोडे, अनिल पाटील शिंदे येवतीकर, श्री उमाजी पाटील धोंडगे, श्री बालाजी पाटील पवार असे 300च्या वर पदाधिकारी उपस्थित होते. आम्ही वारकरी परिवारच्या वतीने आलेल्या सर्व भाविकांना राहण्याची, नाश्ता व भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमाचं संपूर्ण राज्यातून मोठे कौतुक होत असल्याचं आम्ही वारकरी परिवार संस्थेचे मुखेड तालुका अध्यक्ष मारुती पाटील वडजे उंदरीकर यांनी कळवले आहे. TV सह्याद्री न्यूजसाठी मुखेडहून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.